राजू नवघरे, थोडक्यात.
भूकंप झाला, पण माझ्या हिंगोली जिल्ह्यामध्ये वसमत तालुक्यामध्ये आणि हिंगोली जिल्ह्यामध्येच दर पंधरा दिवसाला एक सेंटर झालेलं आहे, वापटी नावाचं, कुरुंदा नावाचं आणि सिंगी नावाचं कळमनुरी तालुक्यातील या विभागामध्ये सातत्यानं जमिनीतून आवाज येतो आणि जमिनीतून आवाज येत नाही फक्त अध्यक्ष महोदय, तर तिथं सातत्यानं झटके बसत असतात. पांगरा शिंदेमध्ये सातत्यानं वसमत तालुक्यामध्ये अंबा सर्कल असन किंवा कुरुंदा असन, गिरगाव असन, त्या विभागामध्ये शिंदे पांगरा सर्कल असन, सगळ्या तालुक्यामध्येच तिथं भूकंपाचे धक्के जाणवतात. मी आपणा मार्फत शासनाला विनंती करतोय, जर एखादी मोठी घटना झाली तर तिथं खूप मोठ्या प्रमाणावर प्राणहानी होऊ शकते. त्यामुळे तिथं अजूनही कच्च्या स्वरूपाचे घर आहेत, मातीचे घर आहेत. शासनानं विशेष दर्जा देऊन या तालुक्याला घरकुलाची मागणी त्या बाबतीमध्ये पूर्ण करावी. आणि दुसरा अध्यक्ष महोदय एक विषय असा आहे, आझाद मैदानावर ज्या उमेदच्या महिला तिथं उपोषणाला बसलेल्या आहेत त्यांच्या मागण्या सुद्धा आपल्या मार्फत पूर्ण करण्यात याव्यात.
थोडक्यात.